हाय फ्रेंड्स, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड, आज आपण निर्गुणपूरची गवळण लोकमानसातील शक्ति चिंतन नऊ ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गण आणि गवळण या रचना तमाशा यो या लोककला प्रकारातील भाग असल्या तरी देखील त्यांचे स्वतंत्र स्वतंत्र असे अस्तित्व लोकमानसात खूप आधीपासून रुजलेले आहे. गवळण प्रामुख्याने दोन प्रकारच्या ओळखल्या गेल्या. एक संतांची आणि दुसरी संतांची म्हणजे शाहिरांची. कलाप्रकार म्हणून दोघांनाही समान स्थान असले तरीही आशयगर्भतेच्या निकषाने विचार केल्यास संतांच्या गवळणीचे स्थान अव्वल आहे. संतांनी गवळणीदेखील अध्यात्मपर लिहिल्या. प्राधान्याने राधा आणि कृष्णाच्या प्रेमरसाचा विषय संतांनी यात चिंतिला असला तरी कृष्णचरित्रातील वर्णनाऐवजी त्यातील मतितार्थ संतांना महत्त्वाचा वाटला. गवळण म्हटले की कृष्णप्रतिमा ही सहज मन पटलावर प्रगटणारच. संपूर्ण भारत भारतभरात ज्या लोकोत्तर दोन अलौकिक पुरुषांचा प्रभाव चिरंजीवपणे टिकून आहे ते म्हणजे प्रभुराम आणि श्रीकृष्ण. या चिंतनाला नवरात्रोत्सवाचे औचित्य असल्याने या दोन्हीही लोकोत्तर अलौकिक पुरुषांच्या दिग्विजयामध्ये साक्षात जगदंबेचे म्हणजे शक्तीचे सहकार्य त्यांच्या पाठी होत असल्याचे रामायण आणि महाभारतातील संदर्भ आहेत. श्रीकृष्ण जन्माशी निगडित विविध पुराणकथादेखील भगवान श्रीकृष्णाच्या पाठीशी साक्षात योगमायेची शक्ती आधारभूत असल्याचे संदर्भ देतात. त्यामुळे जेथे कृष्णचिंतन येते तेथे कळत नकळत योगमायेचेही चिंतन हे येणारच. मग त्याला लोकसाहित्यातील गवळण तरी कशी अपवाद असेल? ऋषीमुनींच्या चिंतन आणि तपस्येचा भाग असणाऱ्या कुंडलिनीच्या शक्तीचे शिवाशी मिलन होण्याच्या संकल्पनेवर आधारित एक गवळण या सर्व निरूपणाला अनुसरून स्मरते आहे. या गवळणीचे रचनाकार म्हणतात. निरगुणपुराची गवळण आली करून चतुराई, माठ माझा उरफाटा बाई. ही गवळण रचणारे शहार कलगीतुऱ्यात अध्यात्मविषयक कूट म्हणजे कोडे याद्वारे उभे करतात. निर्गुणपूर म्हणजे निर्गुण तत्व कुंभार माठ घडवितो तसे भगवंताने शरीर घडविले. कुंभाराने माठाला दहा छिद्र पाडून तो पंचरंगाने रंगवून स्वतः त्यात बसला अन त्याला दहा प्रकारच्या वायूंचा आधार श्वसनासाठी मिळाला. एके दिवशी या माठाची चोरी होते असा आशय आहे. पंचमहाभूतापासून देह घडवून त्या नश्वर देहात भगवंत आत्म्याच्या रूपाने बसला.
या आत्म्याला मृत्तिकेचे शरीर साहाय्यासाठी देऊन त्यांनी दहा प्रकारचे वायू त्यांच्या शरीरात खेळवून प्राणांचे संचारण केले अन एक दिवस हा माठ फुटल्यानंतर आतले तत्व बाहेरच्या तत्वात विरून गेले. शक्ती ही विश्वात विलीन झाली. सगुण नाश पावले अन निर्गुण रूपाचा आकार घेऊन दिसेनासे झाले. शरीर नष्ट झाल्यानंतरही शिल्लक राहिली ती शिवात विलीन होणारी शक्ती. इतके सूक्ष्म चिंतन लोकसाहित्यानेही लोकमानसात केले आहे.